तुम्ही पाहताय टीव्ही टेन वादळ वार्ता. वडवणी तालुक्यात उभा आहे. वडवणी तालुक्यात सर्वात मोठं जे गाव आहे चिखलबीड, म्हणजे जवळपास इथून पुढं एक किलोमीटरच्या अंतरावर वडवणी तालुका आणि केज, म्हणजे वडवणी आणि केजची बाउंड्री आहे, तिथं आपण या ठिकाणी उभा आहेत. इतका भीषण अपघात या ठिकाणी झालेला आहे. तो अपघात सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे. अ, जवळपास एक चार ते पाच दहा परस जवळ आसपास त्याच्या आसपासमध्ये एक टेम्पो जो आहे तो टेम्पो या ठिकाणी इतक्या उंचीवरून या ठिकाणी खाली गेलेला आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं या इकडून म्हणजे केजकडून येत असणारा हा टेम्पो हा या ठिकाणी या दरीत कोसळला. इतकी खोल दरी आहे. ही दरी जरी आपण पाहिली, कॅमेरामॅनना विनंती करतोय झूम करून हा टेम्पो दाखवायचा आहे. आपण तिथं खाली जाऊन देखील त्याचे व्हिडिओ घेतलेत, मात्र मात्र त्याच्यावर नंबर प्लेट नाही. असं सांगण्यात येतं की तो वाळूचा टेम्पो आहे, कुठला आहे हे देखील अद्याप कळालेलं नाही. मात्र वडवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही घटना आहे. प्रशासन या ठिकाणी ते पोलीस प्रशासन आणखीनही या ठिकाणी आलेलं नाही. आपल्यासोबत या ठिकाणी काही तरुण आहेत, मात्र त्यांच्यासोबत आपण विचारणार आहोत कशामुळे ही घटना घडली हे विचारणार आहोत. केजकडून वडवणीकडे जाणारा हा टेम्पो आहे, केज त्या साईडने इकडं चाललेला हा टेम्पो होता आणि आपण या ठिकाणी त्यांना विचारणार आहोत की कशा पद्धतीनं जे स्पॉटला होते त्यांना विचारणार आहोत, काही जीवितहानी झाली का ते देखील विचारणार आहोत. मात्र एक एक निकृष्ट दर्जाचं काम तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. समोर या, हे जे आहे हे कशानं खांदलं हे आपण पाहू शकता. हे इथंच नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये जे बी रस्ते आहेत ते असेच खांदलेत, बोगस बिल उचलण्यासाठी खांदलेत. काय आहे तर जिओचं, B S N L, Airtel याचा आम्ही पाईप टाकतो, त्याच्यामध्ये वायर टाकतो. या ठिकाणी आपण पाहू शकताय. पण ही जी घाण आहे यांना जी गुत्तेदार कोण आहे याचा, आणि ही घाण का साफ केलेली नाही? इथं एवढाच रस्ता आहे आणि इतका मोठा घाट आहे, तरी देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो की ही ही घाण कधीही काढलेली नाही. मग ही घाण कोणाचा जीव गेल्यानंतर काढणार आहेत का? मग इथं काही जीवितहानी झाल्यानंतर काढणार आहेत का? याचा गुत्तेदार कोण आहे? प्रशासनाने गांभीर्य कधी घेणार आहेत? प्रशासन कोणाचा जीव गेल्यानंतर गांभीर्य घेणार आहे का? हे आता आपल्याला पाहण्यासारखंच असणार आहे. हा व्हिडिओ इतका शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आपल्यासोबत या ठिकाणी तरुण आहेत, आपण विचारणार आहोत काय विषय होता आणि काय अपघात आहे आणि तुम्ही या ठिकाणी स्पॉटला होतात, काय सांगता?
वडवणी कोणी केजकडून येताना वाळूचं टिप्पर आहे.
इथं समोर या.
वाळूचं टिप्पर येताना त्याचं काय फेल झालं काय नाही, इकडल्या साईडला हे खड्डा खांदून ठेवलाय, तिकडल्या साईडला घ्यायला जागा नाही आहे, दुसरं डबल वाहन आलं तर बसत नाही आहे.
बर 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 बर
आणि हे डब किती दिवस, सहा महिने झालं खोदकाम करून.
बर सहा महिने झालं. तुम्ही होतात का हे खांदताना? तुम्ही होतात?
नाही नाही, इथं इथली लोक आजूबाजूची पूर्ण लोक कारखान्याला जातात आणि कारखान्याला जातात ते आता हे पलटी झालेलं पण माहीत नाही.
बर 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 बर
ह्याच्या आधी पाच अपघात असे झालेत.
बरं, किती वेळ झाला त्याला इतक्या दरीमध्ये कोसळलं, काय जीवितहानी झाली आहे का?
जीवितहानी काय झालेली नाही आहे, पण तरी पण आता चोवीस तास होत आलेले आहे.
पहा, चोवीस तास झालं इतक्या दरीमध्ये हा टेम्पो कोसळला आहे. दळणवळणाचा मोठा प्रश्न आहे, तरीही इथं प्रशासन, पोलीस प्रशासन आलेलं नाही.
रस्त्याची लय गंभीर समस्या साहेब.
अ, तुम्ही खाली गेला होतात का?
हा,
खाली गेलतो की.
हम्म, हम्म.
होय.
काय त्याच्यावर नंबर वगैरे काय आहे त्याचा?
नंबर काही नाही, नंबर प्लेट नाही आहे त्याला, पिवळा कलर आहे नुसता, नंबर प्लेट नाही आहे त्याला.
बरं, काय होतं त्याच्यात? काय वाळू होती?
वाळू होती. हा.
कुठून आलं काय माहिती?
कुठून आलेलं माहित नाही. इकडे एम टी आलेलं इकडच्या साईडनं खाली दरीत गेले.
अच्छा अच्छा. का ड्रायव्हरची काय संपर्क?
हा, ड्रायव्हरचा काय संपर्क नाही, ते गायब सगळेच गेलेले आहेत.
हम्म.
चोवीस तासामध्ये त्यांचा माणूस बी अद्याप इथं कोणी आलेला नाही.
अद्यापही या ठिकाणी ड्रायव्हरही नाही आणि त्यांचा माणूसही या ठिकाणी नाही आणि त्याच्यावर नंबरही नाही. अशी देखील या ठिकाणी ही मोठी घटना या वडवणी तालुक्यात आणि चिखलबीड या गावामध्ये, ज्या गावाच्या शिवारात या ठिकाणी घडलेली. मात्र हे जे निकृष्ट दर्जाचं काम आहे, हे काम स्थानिक प्रशासनानं येऊन या ठिकाणी पाहायला पाहिजे आणि जे काही गुत्तेदार आहेत त्यांच्यावर कार्य काय, त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हायला
सहा महिने एका वर्षात पाच
हे दुरावस्था ह्या घाटाची ही स- ह्या घाटाची दुरावस्था ही अशीच आहे, तुम्हाला सांगतो.
पाहिजे. आपल्यासोबत आणखीन मामा आहेत. मामा, काय काय नाव आहे तुमचं?
हे कमीत कमी इथून इतक्यात या बारा महिन्यात चार अपघात व्हायला झाले.
बर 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 बर
मागाल एक एक कंदुरी घेऊन चालले होते, तिथं ते अपघात तिथं झाला.
बर.
एक मॅक्स इथून गेली.
काय होत आहेत अपघात हे?
हे रस्त्याची अवस्था ही अशी आहे.
हे रस्ता हा.
शं वीस फुटाचा रस्ता आहे.
वे रस्ताच काय आहे तुम्हाला सांगू, मोटरसायकल डबल आलं तर एक जाती का काय खड्यात असं वाटतं आम्हाला.
बर बर बर.
चलिनाला रानामाळात राहणारे आम्ही.
तुम्ही खाली गेलात का?
हा, गेलतो ना कालच.
बर, काल काय त्याचं काय तुम्ही काय बघितलं त्याचं?
हा, काय नाही, त्याला काही सुद्धा नंबर प्लेट नाही, काय नाही. वाळू इकून आलं तर केचकून वडून इकडे चाललं होतं. हे कसं अचानक झालं त्याची त्यांना माहिती.
बरं, चोवीस तास झालं सांगताय, इथं पोलीस प्रशासन कोणी आलं होतं?
हो,
नाही नाही, कोणी आलेलं नाही, कोणी आलेलं नाही.
कोणी आल्या नाही, कोणी आलेलं नाही आणि आलेलं आलेलं नाही.
पोलीस प्रशासन कोणीही इथं आलेलं नाही अद्याप.
बरं, ही जी घाण केली का, ही घाण ही किती दिवस झालं हे हे साफ देखील केलेलं नाही?
ही सहा महिने झाले त्याला, सहा महिने डिसेंबर एंडिंगला काम झालेले.
हा, झालेलं आहे.
हो, डिसेंबर एंडिंगला काम झालेले.
अं, गुत्तेदार वगैरे याचा माहिती का कोणी?
कोण आहे त्याचा? आम्ही कारखान्याला, हे जे लोक कारखान्याला
काय आता आम्ही कारखान्याला.
बर बर बर.
गेलेले होते पूर्ण, हे कुणी केलंय काय माहित नाही ते काय.
इकडे बघा, हां, माहिती नाही.
हा हा त्या गुत्तेदाराचा कॉन्टॅक्ट नाही, काय नाही, काय नाही.
आपण या ठिकाणी बर बर
गुत्तेदार कोण आहे ह्याची अद्याप अजून माहिती लागलेली नाही.
बर बर.
हो,
आपण सध्या या ठिकाणी स्पॉटला उभे आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकताय किती खोल दरीमध्ये हे जे टिप्पर आहे, हे जे टेम्पो आहे, हा टेम्पो इतक्या खोल दरीमध्ये जाऊन कोसळला आहे. मात्र काही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही असं या ठिकाणी स्पॉटला होते ते सांगतात. आपल्यासोबत आणखीन महिला देखील आहेत, त्यांना विचारणार की कसा त्रास सहन करावा वाटतोय आणि हा रस्ता इतका खूप म्हणजे निकृष्ट बनलेला आहे, निकृष्ट बनलेला आहे आणि त्याच्यावरच निकृष्ट रस्त्यावरच हा ही जी घाण आहे ही जिओ टॅगिंगची, ही जी B S N L Airtel, एअरटेलचं सांगतायत की आम्ही एअरटेलचे माणसं आहेत, मग बोगस बिलं उचलतायत का काय करतायत हे देखील आपल्याला माहिती नाही. याचा गुत्तेदार कोण आहे हे देखील यांना माहिती नाही. हिची स्वच्छता देखील केलेली आपल्याला पाहायला मिळते का आपण या ठिकाणी पाहू शकतो. काय ही स्वच्छता नाही आणि हा अपघात व्हायचं एकच कारण आहे ते म्हणजे हे आपण या ठिकाणी पाहू शकता.
एक वर्षात पाच ते सहा अपघात
एका वर्षामध्ये जवळजवळ दहा ते पाच अपघात या ठिकाणी होतात असं सांगतायत. किती अपघात झाले?
गेल्या वर्षी अं, जून एंडिंग पासून आतापर्यंत पाचवा ऑक्सिजन आहे.
पाचवा.
हो, अपघात असला पाच होण्याची आहे.
बरोबर बरं, स्थानिक प्रशासन जे आहे त्यांच्याकडे काय मागणी मग आता?
आता हे रस्ता नुर- दुरुस्ती करावं लागेल ना. हे ते कोणी गो- कोण गुत्तेदार आहे ह्याची माहिती पाहिजे ना आपल्याला.
बरं बरं बरं.
हो, वडवणी तालुक्यातून प्रशासनानं दिला असेल नाही की बाबा काही हे गुत्तेदार कोण आहे, हे खांदकाम करायला शेतकऱ्याला तर खांदा देणार लोक, आणि हे रस्त्याचं खांदलाय तरी त्यांचं लक्ष नाही म्हणले अजून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं बरं बरं. हम्म, हम्म. आपल्यासोबत या ठिकाणी आणखीन या ठिकाणी महिला आहेत, त्यांना विचारणार आहे आपण की कसा दळणवळणाचा प्रश्न. मित्र हो, एकीकडे असं सांगण्यात येते की बीड जिल्हा हा जरी रस्त्यांचं जाळं बनला असला तरी आपल्यासोबत आपण या ठिकाणी उभे आहेत की ते जाळं कुठंतरी या चिखलबीडमध्येच कसं नाही, या चिखलबीड सर्कलमध्येच रस्ता कसा नाही, हे आपल्याला या ठिकाणी आता महत्त्वाचं पाहण्यासारखंच असणार.
वडवणीपासून सतरा
महिला आहेत, ताई, तुम्ही हा जो घटना घडली त्यावेळेस तुम्ही होतात?
आम्ही होतोच ना, खाली गेलो होतो आम्ही. वरून खाली आला, त्याला काही नंबर नाही, काय नाही, काय नाही. वाळू टिपर आम्ही पाण्याला गेलो होतो, एका किती खाली आलं.
बरं, त्याच्यामध्ये किती माणसं वगैरे होती?
ए- एकच माणूस होता त्याच्यात.
ड्रायव्हर.
हो, ड्रायव्हर एकच होता.
काय काय जीवित हानी वगैरे काय झाली?
काय नाही झालं.
बरं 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 बरं, कशामुळे झालंय वाटतं हे? काय अंदाज?
हे रस्ता नाही पुरता रस्ता आहे म्हणून झालं ते. हा हो, ते पलीकडून स्वच्छता केलेलं नाही.
निकृष्ट रस्ता आहे.
आम्हाला दोन पदरी रस्त्याची मान्यता पाहिजे, नाही तर आम्ही.
आपण पाहू शकताय, ताईचं म्हणणं आहे की याच्यामुळेच अपघात झालाय. हे दाखवून घ्या, याच्यामुळंच अपघात होण्याचं एकमेव कारण हे रस्ता जे आहे तो संपूर्ण खंदून या साईडला टाकलेला आहे. पाऊस आता जर पाऊस काळ जर आला तर पावसाचं सीझन येणार आहे, पाऊस येणार आहे आणि जर पाऊस आला तर हे पाणी कुठं जाणार आहे आणि ही माती कुठं जाणार आहे आणि हे दगड कुठं जाणार आहेत, हे आपल्याला या ठिकाणी पाहण्यासारखंच आहे. हा रस्ता या ठिकाणी पाच ते सहा अपघात, मोठे मोठे अपघात या ठिकाणी झाले तसं सांगतात. काय मागणी आहे आणि काय सांगाल एकंदरीत?
हे रस्त्याची मागणी व्हायला पाहिजे, हे स्वच्छता व्हायला पाहिजे ना. स्वच्छता जर असली तर ऑक्सिजन होणार नाही. आणि हे साईडला बांधलेलं पाहिजे डिवायडर.
बरं बरं
डिवायडर
डबल गाडी डबल गाडी बसावं की किमान समजा फोर व्हीलर गाडी बसून टू व्हीलर गाडी सुद्धा बसत नाही या रस्त्याला.
हम्म, हम्म. बरं
कमीत कमी फोर व्हीलर त्या साईडनं त्याला जागा राहावा, ह्या साईडनं याला जागा राहावा, एवढं तर रस्ता पाहिजे. टू व्हीलरवाल्याला सर ज- कदाचित टू व्हीलरवाला जर आलेला असता तर त्यानं काय करायचं होतं, जर उडून पडला असता कुठं.
जर उद्याच्याला हे जर नाही उठ साफसफाई झाली तर आम्ही उद्यापासून उपोषणाला थांबूत.
बरं बरं
ही गाडी आम्ही इथून हलू देणार नाहीत पोलीस प्रशासन आल्याशिवाय.
बरं बरं.
इथं तसं काय आम्ही होऊ देणार नाहीत. पण हे रस्त्याचं नियोजन झाल्याशिवाय आम्ही ही गाडी हलू देणार नाहीत, नाहीतर आम्ही उद्यापासून उपोषणाला बसणार आहेत.
दळणवळणाचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण हा जो रस्ता आहे हा शॉर्टकट मार्ग आहे जो की वडवणीवरून इकडं केजला जातोय, जवळ आहे, शॉर्टकट आहे म्हणून लोक भरपूर या रस्त्यानं वागतायत. मात्र जर रस्त्याचंच काम नाही झालं तर आपली तालुका कसा सुधरल हे देखील आता महत्त्वाचंच असणार आहे. कारण रस्ता जरी एकीकडे सांगत असले तरी बीड जिल्ह्यामध्ये जाळं झालंय रस्त्याचं, तर मग हे कुठं आहे, कुठे आहे रस्ता?
बीड जिल्ह्यात जाळे मात्र हे कुठे रस्ता आणि ही घाण कुठं, कशाची घाण आहे ही? हे आपण पाहू शकताय की बोगस बिल उचलण्यासाठी, मी सक्षमपणे सांगतोय, आणखीन सांगतोय, बोगस बिल उचलण्यासाठी खांदलेला हा रस्ता आहे. याचं स्टेटमेंट याचं स्टेटमेंट ही गाव मंडळी मागतायत. ही ही घाण अशी टाकण्यासाठी हे खांदले का हे मागतायत. त्यांना दररोज दळणवळण करावं लागतं. त्यांची घरं या ठिकाणी वरी आहेत, काही समोर आहेत, काही पाठीमागं आहेत, काही तिकडं आहेत, तरीही हा रस्ता असाच आहे.
पॉईंटवर आहे ना वडवणी.
वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट देणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. मात्र पोलीस प्रशासन अजूनही या घटनेवर आलेलं नाही. आपण या ठिकाणी आणखी घटना पाहू शकता. ही घटना म्हणजे काल जवळपास दुपारी चार वाजता घडलेली घटना आहे. काल चार वाजता घडलेली घटना आहे आणि इतक्या दरीमध्ये हा जो टिपर आहे या दरीमध्ये जाऊन पडलाय. ना त्याच्यावर नंबर आहे ना त्याला पाटी आहे, तरीही त्याच्यावर कुठल्याही प्रकारे नंबर नसून इथं पोलीस प्रशासन अजूनही आलं नाही. तुम्ही अ, कोणाला कळवलं होतं का?
पोलीस पाटलाला कळवलेले गावात.
पोलीस पाटलाला सांगितलं.
हा.
या ठिकाणी पोलीस पाटील यांना सांगितलं असूनही या ठिकाणी अजूनही पोलीस प्रशासनाचा पत्ता नाही. मग त्याच्यामध्ये काय होतं, अवैध माल होता का काय होतं हे देखील वाळू वाळू होती.
वाळू वाळू होती. हा.
या ठिकाणी त्यांच्याकडून कळतं की याच्यामध्ये वाळू होती, त्याच्यावर पाटी नाही. अशा वेळोवेळी तुम्हाला मी अपडेट देणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन सुंदरसह मी बाप्पासाहेब भांगे, चिखलबीड येथून वडवणी, बीड.